सत्तेत असो किंवा नसो, समाजसेवा आणि राजकारण करत असताना आपण जातीपातीचा कधीच विचार केला नाही, असं जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सुरेश हसापुरे यांनी स्पष्ट केलं.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील होटगी स्टेशन इथं जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा नूतन वर्गखोल्यांचा शुभारंभ आयोजित करण्यात आला होता. अल्ट्राटेक सिमेंट कंपनीचा सी सी आर फंड तसंच जिल्हा परिषदेच्या निधीतून बांधण्यात आलेल्या चार नूतन वर्गखोल्यांचा शुभारंभ शुक्रवारी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सुरेश हसापुरे यांच्या हस्ते पार पडला. त्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर अल्ट्राटेक कंपनी होटगी युनिटचे व्यवस्थापक अरुण डागा, एच आर रविकुमार आचार्य, प्रमोद भोसले, सरपंच प्रभावती बंडगर, उपसरपंच हमीद बागवान, माजी सरपंच सुभाष पाटोळे, ग्रामपंचायत सदस्य सुभाष लोखंडे, दीपाली गायकवाड, चिमा वावरे, माजी उपसरपंच बापू कोकरे, जगन्नाथ गायकवाड, दक्षिण सोलापूर शिक्षक संघाचे अध्यक्ष सूर्यकांत हत्तुरे, होटगी ग्रामपंचायतीचे सदस्य अतुल गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना सुरेश हसापुरे म्हणाले की होटगी स्टेशन गावात जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आजपर्यंत विकास कामांसाठी मोठ्या प्रमाणात निधी देण्यात आला असून याही पुढे विकास कामांसाठी सदैव साथ राहील.
तुम्हाला मी आज या व्यासपीठावर सांगतो, येणाऱ्या दोन तीन वर्षामध्ये सुभाष पाटोळे हे जिल्हा किंवा तालुका लेवलमध्ये काम करेल, याच व्यासपीठावर मी तुम्हाला आश्वासन देतो. या सांगणार नाही. माझ्या पुढे उभारलेल्या कोळी मॅडम असतील, कोळी लोगडे मॅडम असतील, आमचे तोंडके मॅडम असतील, टिपणे मॅडम असतील, गायकवाड सर असतील. आता राऊत साहेबांनी सांगितलं आजूबाजूला एक किलोमीटर मध्ये शाळा पास झाले आणि इथं तुमच्यात म्हणजे होटगीमध्ये उर्दू आहे, कन्नड आहे ना, कन्नड आहे, मराठी आहे. तालुका जिल्हा लेवलमध्ये कसं येईल याचं तुम्ही हे करा. जेवढं काय तुमच्या होटगी स्टेशनच्या शाळेला आणि इथं तुमच्या होटगी स्टेशनच्या गावाला गायकवाड साहेब जे कमी पडेल ते कधी बी द्यायला तयार. सत्तेत असो अगर नसो, आम्हाला काम करण्याची, आम्हाला लोकमध्ये मिसळायचं, समाजसेवा करायचं, जातीपाती जाऊन राजकारण करायचं, समाजसेवा करायचं, एवढं सगळं आम्हाला ठरवून दिलेलं आहे आणि आम्ही ते त्या पद्धतीने आम्ही काम करत आहोत. जिल्हा परिषदमध्ये नसेल ते सर काळजी करू नका, तुम्ही सांगा मला हे काम करायचं म्हणून, मी सगळ्यांना अडुसष्ट सदस्यांनाही सांगू शकतोय, शिवला मी सांगू शकतो. तर तुम्ही कसल्या प्रकारची काळजी न करता पक्षपात आणि जात भेद बाजूला ठेवून या गावच्या विकासासाठी तुम्ही कुणीही सांगा मला एवढं काम करावं लागते, तेवढं काम करण्याचे मी तुम्हाला हमी देतो.
या प्रसंगी अल्ट्राटेक सिमेंट कंपनीचे व्यवस्थापक अरुण डागा यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
उसके अंतर्गत आसपास के गांवों में जो भी विभिन्न तरह के चीज़ों की ज़रूरत पड़ती है उसके लिए हर साल अपना प्लान बनाता है और उसको फिर यूनिट है यहाँ पे जो इम्प्लीमेंट करती है। तो हमारा एसोसिएशन जो है होटगी गांव के साथ हमेशा से रहा है और आगे भी बना रहेगा और आगे हम आशा करते हैं कि हम और भी कुछ कंट्रीब्यूशन करके गांव के विकास के अंदर सहयोग कर पाएंगे। धन्यवाद।
माजी सरपंच सुभाष पाटोळे, जगन्नाथ गायकवाड, सूर्यकांत हत्तुरे यांनीही आपले विचार मांडले.
केल्या. त्याच्या पूर्वीची शाळा ही शंभर वर्षापूर्वीची होती, जिथे शिक्षक शिकवायला तयार नव्हते, विद्यार्थी बसायला तयार नव्हते, अशी अवस्था झाली होती. मी जास्त वेळ घेत नाही, फक्त आभार व्यक्त करतो. ज्या दोन खोल्या जिल्हा परिषद कडून मिळाल्या, सन्माननीय सुरेशजी हसापुरे साहेब यांच्या सहकार्याने त्यांच्या मी इथं ग्रामपंचायत व सर्व गावकऱ्यांच्या वतीनं आभार व्यक्त करतो.
त्याचबरोबर अल्ट्राटेक कंपनी अल्ट्राटेक कंपनी आम्हाला देणारच आहे आणि देतच राहणार आहे, त्यामुळं त्यांचे देखील मी आभार मानतो. आणि खरोखरच आज आमच्या जे शाळा आहे, जो शाळेची प्रगती व्हावी, खरोखरच आज जर या शाळेची जी प्रगती आहे तो खरोखरच एक चांगल्या वाटचाल या ठिकाणी करत आहे. आणि साहेब, आमच्या गावावर तुमचं असंच प्रेम असू द्या.
मी एक शिक्षक संघटनेचा प्रमुख या नात्यानं खूप मोठा आभारी आहे. असंच प्रगती या शाळेची होत राहो, गुणवत्ता वाढत राहो, अशा प्रकारच्या शुभेच्छा सर्वांना देतो.
कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजनानं तसंच दीपप्रज्वलनानं करण्यात आली. मान्यवरांच्या उपस्थितीत फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. यावेळी मान्यवरांचा सत्कार माजी सरपंच सुभाष पाटोळे यांच्या हस्ते करण्यात आला. प्रास्ताविक शाळेच्या उपशिक्षिका अबोली लुगडे यांनी केलं, तर आभार मुख्याध्यापक मुबारक मुल्ला यांनी मानले. यावेळी सचिन पडवळकर, राजकुमार हडपत, संजय आदमिले यांच्यासह ग्रामस्थ तसंच शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.